मिरज शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड करण्यात आली आहे. नूतन अध्यक्ष शरद सातपुते यांचा मिरजेतील पत्रकारांनी सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार के के जाधव, दिगंबर शिंदे, रवींद्र कांबळे, जालिंदर हुलवान, राहुल मोरे, राजेंद्र कांबळे, मल्हारी ओमासे, विक्रांत लोंढे, गीतांजली पाटील, बाळासाहेब गुरव, उदयसिंह राजपूत, सलीम अत्तार, श्रीकांत भोसले, आबिद शेख, जयंत मगरे, जगदीश धुळबुळ, शंकर भोसले, गणेश आवळे, उदय रावळ, युवराज सोनवणे, प्रशांत नाईक, इम्तियाज शेख, आदी माने, संदेश लगाडे, तोहिद मुल्ला, इम्राज मुल्ला, कौसिन मुल्ला आदी पत्रकार उपस्थित होते.
होते बरेच जण मला नावानं ओळखतात, चेहऱ्यानं ओळखतात. आत्ता मला अध्यक्षपदाची निवड ही अनपेक्षित होते. या सर्व ज्येष्ठ मंडळींनी अनपेक्षित ही मला भेट दिलेली आहे. त्यात रविभाऊ म्हणजे पुढाकार घेतले, केकेने पुढाकार घेतला, जलभून पुढाकार घेतला, रावणने पुढाकार घेतला, इम्रानने घेतला, इम्तियाजभाईंनी घेतला, जगदीशने घेतला. हे आत्तापर्यंतच्या इतिहासात मिरज शहरात एकत्रितपणे एवढ्या संख्येने, एवढ्या गर्दीनं कुठल्याही पत्रकाराची निवड झालेली नाही आहे. त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचं, विविध संघटना असले तरी म्हणून आपण पत्रकार म्हणून एकत्र आहोत, एक आहोत आणि एक राहणार. आणि यामुळं माझ्यावर जबाबदारी फार मोठी वाढलेली आहे. पूर्वी जशी होती त्यापेक्षा दुप्पट तिपटीने जबाबदारी वाढलेली आहे. मला काही भविष्यात अडचणी येणार नाही, कारण की तुमच्यासारखे मित्र, तुमच्यासारखे ज्येष्ठ माझ्याबरोबर असणार आहेत, त्यामुळे येणार नाही आणि मी कुठं कमी पडणार नाही. कुठं चुकलं तर हक्कानं सांगा. आपली मिरज शहर पत्रकार संघटना नावारूपाला येईल. काही चुका झाल्या असतील तर दुरुस्त करून आपण पुढील वाटचाल सगळ्यांनी मिळून करू. कुणालाही दुखावलं जाणार नाही एवढी मी हमी देतो या प्रसंगी. सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा आभार.